मानवी जिनोम प्रकल्प 1990 वर प्रश्न आलाय. याचं मुख्य उद्दिष्ट काय होतं बघा. पहिलं, मानवातले 20,000 ते 25,000 जनुके ओळखणे. दुसरं, DNA मधील 5 बिलियन बेस पेअरचा क्रम निश्चित करणे. पुढे नव्याने प्राप्त जिनोमिक ज्ञानाचा संशोधन आणि औषधीशास्त्रामध्ये समावेश करणे आणि प्राण्यांचं क्लोनिंग विकसित करणे. काय काय होतं याच्यात? पहिली गोष्ट तर जनुके ओळखणे हे याचं टार्गेट होतच. DNA मधील 5 बिलियन बेस पेअरचा क्रम ओळखणे, 5 बिलियन आहे ना, इथे चुकलंय, इथे 3 बिलियन पाहिजे होतं, हे दुसरं चुकलंय. नव्याने प्राप्त जे जिनोमिक ज्ञान आहे त्याचा संशोधन आणि औषधीशास्त्रामध्ये समावेश करणे, येस बरोबर आहे. प्राण्यांची क्लोनिंग मात्र याच्यामध्ये नव्हतं. इथे ना अ आणि क बरोबर, उत्तर 2 नंबर आहे. हा आहे, बघूया. जिनोम प्रोजेक्ट महत्वाचा आहे. मानवी जिनोम प्रोजेक्ट प्रकल्प म्हणतोय आपण. कधी सुरू झाला? 1990 मध्ये सुरू झाला. आंतरराष्ट्रीय संशोधनाचा प्रकल्प होता. DNA मधील माहिती जी आहे तिचा नकाशा तयार करायचा मानवाच्या, ते या ठिकाणी याचं उद्दिष्ट होतं. आणि एक 20 ते 25 हजार जनुकं ओळखणं या ठिकाणी अपेक्षित होतं, प्राथमिक उद्दिष्ट यांचं होतं, त्यांची संख्या मोजणं या ठिकाणी अपेक्षित होतं. पुढे DNA मध्ये सुमारे 3 बिलियन बेस पेयर्स असतात, त्याचा अचूक अनुक्रम, त्याचा जो सिक्वेन्स आहे तो निश्चित करणे टार्गेट होतं. आणि पुढे HGP चं उद्दिष्ट केवळ माहिती जमा करणं नव्हतं, त्याचा उपयोग जो आहे तो संशोधन, रोगनिदान, औषधोपचार यासारख्या क्षेत्रामध्ये करायचा होता. त्या ज्ञानामुळे नैतिक, कायदेशीर आणि सामाजिक परिणाम जे आहेत त्याचा अभ्यास करणं हा सुद्धा या प्रोजेक्टचा एक भाग होता. तुम्हाला MPSCचे असेच व्हिडिओज बघायचे असेल ना, अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि rohidas chondhe patil GST inspector हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.